81 स्टोन क्रशरवर महसूल विभागाची कारवाई, क्रशर चालकांमध्ये एकच खळबळ. शिरोळ तालुक्यातील स्टोन क्रशर धारकांनी 2025 सालाकरिता अधिकृत विक्रेता परवाना घेतला नसल्याने शिरोळ तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी शुक्रवारी स्टोन क्रशर सील करण्याचे आदेश दिले. मंडल अधिकारी, ग्रामविकास अधिकारी व ग्राम महसूल अधिकारी यांच्या संयुक्त 10 पथकांनी ही शुक्रवारी दिवसभरात कारवाई केली.
2 दिवसापूर्वी हातकणंगले तालुक्यात क्रशर सील करण्याच्या कारवाई करण्यात आल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यात गौण खनिज व्यावसायिकांमध्ये स्टोन क्रशर धारक, सिलिका स्टँड, खडी, क्रशन डस्ट वाळू, दगड, मुरुम, जांभा यासह लागणारे साहित्य 2025 करिता अधिकृत विक्रेता परवानगी न घेतलेल्या तब्बल 81 जणांचे स्टोन क्रशर शुक्रवारी सीलबंद करण्यात आले. या कारवाईत मंडल अधिकारी मच्छिंद्र कुंभार, अविनाश सूर्यवंशी, संतोष पाटील, अमित पाडळकर, नितीन कांबळे यांच्यासह तलाठी सदाशिव निकम, गणेश आवळे, महेश नागरगोजे, आरती चौगले, सीमा धोत्रे, संपदा कारंडे, अपर्णा तारळेकर, अश्विनी पाटील आदींच्या 10 जणांच्या पथकाकडून जयसिंगपूर, धरणगुत्ती, नांदणी, चिपरी, जांभळी, दानोळी, संभाजीपूर आदी गावातील 81 स्टोन क्रशर सील करण्यात आले. दरम्यान गेल्या 20 दिवसापासून दगड उपलब्ध नसल्याने शिरोळ तालुक्यातील क्रशर बंदच आहेत. अशा परिस्थितीत विक्री परवाना नसल्याच्या कारणावरून शुक्रवारी शिरोळ महसूल विभागाने केलेल्या कारवाईमुळे क्रशर व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. शुक्रवारच्या कारवाईनंतर अनेक क्रशर मालकांनी शिरोळ तहसील कार्यालय गाठून आपले परवाने काढण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर प्रशासनासमोर आपले म्हणणेही मांडले. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.